नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्ही हा बाग बघताय आणि अशा अनेक बागा आहेत की ज्या मागच्या वर्षी सत्तर टक्के बागा ह्या फेल होत्यात. मागच्या वर्षी म्हणजेच मागच्या ऑक्टोबर छाटणीला त्या बागामधून माल निघाला नाही आणि त्या बा-, माल निघाला नाही त्यामुळे अनेक शेतकरी नैराश्यामध्ये गेले आहेत. अनेक शेतकऱ्यांना, अं, आणीबाणीची स्थिती झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी त्यामुळे अनेक बागामध्ये डावणी, करपा, भुरीचं साम्राज्य आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी तिथं खताचं नियोजन नाही, पाण्याचं नियोजन नाही, कुठले स्प्रे नाही आहे आणि त्यामुळे स्टंटेड ग्रोथ, बागेमध्ये स्टोरेज नाही आणि आधीच वीक बाग मे टू ऑक्टोबरपर्यंत आणि नंतर ऑक्टोबर टू आजपर्यंत पुन्हा छाटणी केल्यानंतर पुन्हा वीकनेस, डबल वीकनेस, वीक बाग अधिक वीक बाग बरोबर डबल एक्स वीक बाग. आणि अशाच बागा जर पुढच्या सीझनसाठी आता आपण खरड छाटणी घेतोय, काही ठिकाणी ओलांडांचे नूतनीकरण करतोय, काही ठिकाणी रिकट घेतोय आणि अशा ह्या ठिकाणी जर वीक बाग अधिक वीक बाग बरोबर टू एक्स डबल वीक बाग असणार आहे आणि जर अद्यापपर्यंत अक्षम्य असं दुर्लक्ष द्राक्ष बागायतदारांचं झालेलं आहे आणि इथून पुढे पण आपण पावलं उचलून टाकली नाही तर त्याचे गंभीर परिणाम पुढील सीझनसाठी देखील होऊ शकतात. आणि ह्या वर्षी सत्तर टक्के बागा फेल होतात, पुढच्या वर्षी देखील या बागेमधले पन्नास टक्के बागा ह्या फेल असू शकतात. कारण अद्याप अशीच जर पोझिशन राहिली, असंच जर आपलं दुर्लक्ष राहिलं तर त्याचा मोठा फटका हा पुढच्या वर्षीसाठी देखील होऊ शकतो. त्यामुळे एप्रिल छाटणीसाठी किंवा फेब्रुवारी महिन्यात घेत असणाऱ्या तुमच्या बागांचे नूतनीकरण असेल, बागाचं रिकट असेल किंवा तुमची खरड छाटणी असेल, त्यासाठी तुम्हाला अतिशय काळजीपूर्वक, अतिशय नियोजनपूर्वक आपल्या बागेचं नियोजन करणं, मॅनेजमेंट करणं, व्यवस्थापन करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचं माहिती आहे, अडचणींचा माहिती आहे शेतकऱ्यांमध्ये अडचणी फार मोठ्या प्रमाणात आहे, आर्थिक अडचण आहे, लेबरची अडचण आहे, अनेक अडचणी आहे, परंतु आपल्याला इनपुट टाकल्याशिवाय आउटपुट निघणार नाहीये. त्यामुळे आपण बाग लावली, आपली बाग म्हणजे बाग, द्राक्ष बाग म्हणजे एक खर्चिक असं प्रॉडक्ट आहे. इथे तुम्हाला खर्च हा करावाच लागणार आहे. एप्रिलचा खर्च वेगळा आहे, ऑक्टोबरचा खर्च वेगळा आहे आणि त्यासाठी आपल्याला आपलं बागेचं आर्थिक नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बागेचं रोपकिडीचं व्यवस्थापन, खताचं नियोजन, कॅनोपी नियोजन, पीजीआर नियोजन, इरिगेशन मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे जरी तुमचं ऑक-, ऑक्टोबर टू फेब्रुवारीमध्ये तुमचं दुर्लक्ष झालं असेल, परंतु आता फेब्रुवारी मार्च नंतर रिकट केल्यानंतर, नूतनीकरण केल्यानंतर दुर्लक्ष होता कामा नये, अन्यथा तुमच्या पन्नास टक्के बागा ह्या पुन्हा पुढच्या वर्षी फेल राहू शकतात. तर अशा ह्या बागांचं खरड छाटणीनंतर किंवा ओलांडांचं नूतनीकरण केल्यानंतर कशा पद्धतीने व्यवस्थापन करायचं यासाठी Grape Master app तुम्ही आजच डाउनलोड करा. ग्रेप मास्टरची सर्व्हिस तुम्हाला तुमच्या फील्डमध्ये पाहिजे असतील, प्लॉटमध्ये पाहिजे असतील तरी तुम्ही आम्हाला खालील ह्या नंबरवरती संपर्क करा. आमची द्राक्षाची ॲग्रोनॉमिस्ट टीम तुमच्या बागेमध्ये येऊन तुम्हाला प्रत्यक्ष सल्ला देण्यासाठी हजर आहे. मित्रांनो, ग्रेप मास्टरचा उद्देश हा तुमचा द्राक्ष बागायतीमधला खर्च हा पंचवीस टक्क्यांना कमी करणे हा आहे आणि त्याचबरोबर तुमची बाग लोकल नाही तर एक्सपोर्ट करणं हा देखील आहे. म्हणजेच तुमचा खर्च कमी करून कमीत कमी तुमचा पंचवीस टक्के खर्च कमी करून तुमच्या उत्पन्नामध्ये कमीत कमी पन्नास टक्क्याची वाढ करणं किंवा टू एक्स वाढ करणं हा आहे. त्यासाठी तुम्ही अद्यापही Grape Master app download केलं नसेल तर आजच डाउनलोड करून घ्या. तुम्हाला फील्ड व्हिजिट पाहिजे असेल तरी आमचे ॲग्रोनॉमिस्ट तुमच्या फील्डमध्ये येऊन प्रत्यक्ष दर पंधरवड्याला सल्ला देणार आहेत. तरी तुम्हाला फील्ड व्हिजिट पाहिजे असेल तरी आम्हाला खालील नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.